हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता छान मस्त असं जसं माझी आजी बनवायची सेम तसंच मी तुम्हाला आज मसाला वांगी, सुखी मसाला वांगी दाखवणार आहे. ती चुलीवर करत होती, सो मी इथं तुम्हाला गॅसवर दाखवणार आहे आणि खूप छान भन्नाट होते आणि चवीलासुद्धा छान होते. आता इथं बघू शकता मळीची 4 वांगी घेतलेली आहेत मी इथं दाखवल्याप्रमाणे. बाजारात कुठेही अवेलेबल होतात. आणि इथं कढीपत्ता थोडंसं यामध्ये घातलेला आहे, लसूण आणि हिरवी मिरची चेचून असं छान मस्त ठेचा तयार करून घेतलेला आहे. आणि परत मी अखंड कढीपत्त्याची पानं, एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि इथं कोथिंबीर चिरून घेतलेला आहे. आणि इथं शेंगदाणं छान भाजून त्याची साल काढून असं ओबडधोबड शेंगदाणं चेचून घेतलेले आहे, जसं सेम माझी आजी बनवायची सेम तसंच. तर बघू शकता तुम्ही. आता हे सगळं आपण जिन्नस घेतलेला आहे आणि बेसिक मसाला आपला वेगळा. आता इथं मी पाणी घेतलेलं आहे, कारण वांगी कट केल्यानंतर काळं पडतं, त्याचा रंग बदलतो, त्यामुळं काय करायचं आपण, इथं मी एक वांगी असं तुम्हाला कट करून दाखवलेलं आहे, बघू शकता. हे असं पाण्यामध्ये टाकायचं आहेत आपल्याला, सगळे वांगी कट करून पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून काय होईल, त्याचा रंगही बदलणार नाही आणि छान आपली व्यवस्थित राहतील वांगी. बघू शकता पूर्वीची लोकं जसं छान असं मस्त चमचमीत चुलीवरचं जेवण बनवायची, तसं आता सध्या जास्त पाहायला मिळत नाही आपल्याला. पण त्यांनी ज्या पद्धतीनं करत होते त्याच पद्धतीनं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथं बघू शकता आपण पाण्यामध्ये टाकून सोडलेला आहे वांगी. आता इथं आपल्याला शेंगदाण्याच्या कूटमध्ये घरगुती लाल तिखट आपला नेहमीचा असतो तो घातलेला आहे 1 चमचा. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानं थोडंसं आपल्याला, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, 1 चमचा किंवा 1.5 चमचा तेल घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आता आपण हे हाताच्या साहाय्यानं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता जी आपण पाण्यामध्ये वांगी टाकून ठेवलेली आहे त्यातलं एक एक वांगी आपण घेऊन त्यामध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे हातानं. चमच्यानं व्यवस्थित भरता येणार नाही तो, पण हातानं व्यवस्थित भरलं की छान असं व्यवस्थित भरलं जातं, पूर्णपणे वांगीमध्ये मसाला भरला जातो. बघू शकता इथं असंच आपल्याला सगळी वांगी भरून घ्यायची आहेत. पाण्यातून काढताना वांगी थोडंसं साईडला असं पाणी झटकायचं आणि मगच त्यामध्ये मसाला भरायचा, पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे. जरी तुम्ही वांगी पुसून घेतलात तरी चालतं, नाही पुसलं तरी चालतं. बघू शकता इथं सगळी वांगी आता आपली मसाला भरून झालेली आहेत. बघू शकता इथं दाखवल्याप्रमाणे सगळे मसाला आपण भरून घेतलेला आहे आणि थोडासा शिल्लक ठेवलेला आहे, तो आपल्याला नंतरनं लागेल. आता इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये आपल्याला हे वांगी तेल गरम झाल्यानंतर चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, अगदी एक 2-3 मिनटं छान व्यवस्थित असं. जास्त कडक पण करायचं नाही आहे, तेल जास्त गरम करायचं नाही आहे. बऱ्यापैकी तेल तापलं की लगेच त्यामध्ये वांगी घालून आपल्याला भाजून घ्यायची. बघू शकता इथं छान असे डाग परे म्हणजे वांगीला जसं की डाग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित ते भाजून घ्यायचं आहे. वास पण मस्त सुटलेला आहे. नुसते अशीच भाजून जरी भाकरीसोबत खाल्ली तरी सुद्धा छान लागते. भाकरीवर असं भाजलेलं मसाला भरून भाजलेलं वांगी जर घेऊन खाल्लं तर टेस्ट छान येते ती. जसं आपण कच्चा कांदा जेवताना भाकरीसोबत खातो सेम तसंच असं ही वांगी खाल्ली तरी चालते. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच तेलामध्ये आता आपल्याला जो लसणाचा ठेचा बनवून घेतलेला आहे, मिरची, लसूण, कढीपत्ता वगैरे घालून तो घालायचा आहे. परत कढीपत्ता घालायचा आहे, छान असं भाजायचं आहे, एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांदा पण छान मस्त असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला दाखवल्याप्रमाणेच. बघू शकता इथं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघू शकता. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे छान चमचमीत असे पदार्थ तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. आता इथं जिरे, मोहरी, हळद, गरम मसाला आणि लाल काश्मीरी तिखट घालायचं आहे. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मी तेल थोडंसंच घातलेलं कढईमध्ये, कारण ऑलरेडी आपण जे मिश्रण करणार होतो त्यामध्ये तेल घातलेलं, नंतर जास्त व्हायला नको म्हणून मी थोडं तेल घातलेलं. आता हे वांगी आपण जे फ्राय करून घेतलेलं आहे ते ह्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता. आणि ह्यामध्ये मी थोडंसं आता पाणी घालून ठेवलेलं आहे शेंगदाण्याच्या कूटमध्ये, अगदी एक वाटी किंवा अर्ध वाटी एवढंच पाणी घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. जास्त घेतला तर खूप जास्त शिजेल ती वांगी आणि मग पाणी जास्त राहील. त्यामुळं आपल्याला पाणी कमी घालायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर 7 ते 8 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. आता इथं मी कोथिंबीर घालून घेते. नंतर घातलं तरी चालतं किंवा आता घातलं तरी चालतं. आता 7 ते 8 मिनटं आपल्याला छान हे वाफवून घ्यायचं आहे. आता चला आपण चेक करून घेऊया. बघू शकता किती छान मसालेदार ठेचा घातलेला सुक्खं भरलेलं वांगी किती मस्त तयार झालेलं आहे. सेम जसं माझं आजी बनवायची सेम तसंच मी तुम्हाला करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कशी झाली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स. वास तर मस्त यायला लागला आहे आणि चव तर एकदम भन्नाटच लागणार आहे. गरम गरम भाकरीसोबत खायला छान असं. जसं गावाकडं आपण न्याहारी म्हणतो ना, इकडं शहरामध्ये कसं नाश्ता म्हणतो ना, नाश्त्याला आपण पोहे उपीट वगैरे करतो, तसं गावाकडं नसतं. छान अशी मस्त सकाळी चूल पेटवून छान गरमागरम भाकरी आणि अशी भाजी केली सुकी की त्याला न्याहारी म्हटलं जातं. कामावर जायच्या वेळी हे असं गरमागरम खाऊन गेलं की दिवसभर आपलं पोट शांत राहतं गावाकडच्या लोकांचं, त्यामुळं त्यांनी नाश्त्याऐवजी न्याहारी करतात. सो मी आजीच्या हातच्या इथं करून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. कशी झाली मसाला वांगी गावाकडची नक्कीच सांगा. Thank you.